पिंपरी चिंचवडमधला शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटोपून मनसे अध्यक्ष Raj Thackeray मुंबईच्या दिशेने येत असताना खालापूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं गाड्या पाच किलोमीटरच्या रांगेत तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्या होत्या आणि TollNaka वर रांगा लागल्यामुळे Raj Thackeray यांनी टोलवरच्या अधिकाऱ्यांना सुनावलंय. विक्रांत शिंदे आपल्याला अपडेट्स देत आहेत. विक्रांत,
नम्रता, खरं तर मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच Raj Thackeray आणि Raj ठाकरेंचा आणि टोलचा जो वाद आहे, त्यांचे जे टोलवर आक्षेप आहेत ते कायमच चर्चेत असतात आणि त्यातच आता ही आज जी घटना घडली आहे, मनसे अध्यक्ष पिंपरी चिंचवडवरून पुन्हा मुंबईकडे येत असताना त्यांना लांबच्या लांब रांगा लागलेल्या दिसल्या आणि त्यानंतर ते गाडीतून उतरले आणि स्वतः टोल नाक्यावर गेले. अधिकाऱ्यांना त्यांनी सुनावलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या ठाकरे शैलीमध्ये सुनावलेलं आहे. अँब्युलन्स ज्या आहेत त्या अँब्युलन्सना पटकन जागा करून दिली आणि त्यानंतर ज्या लांबच्या लांब पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या होत्या त्या रांगा सुद्धा रिकाम्या करून Raj Thackeray यांनी दिलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांना ठाकरे शैलीमध्ये सुनावलेलं आहे. मात्र या सगळ्यानंतर प्रश्न जो उपस्थित होतोय तो असा होतोय, मागच्या वेळेस जेव्हा सरकारी मंत्री Raj Thackeray यांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की चारशे मीटरचा जो नियम आहे, चारशे मीटरच्या पुढे जर वाहनांच्या रांगा असतील तर टोल माफ करून वाहनांना सोडलं जावं. तो नियम पुन्हा एकदा लागू करणार असं Raj Thackeray यांनी सांगितलं होतं, त्या संदर्भात चर्चा केली होती. मात्र जर त्यांच्या समोर पाच किलोमीटरच्या रांगा लागलेल्या होत्या तर मग तो नियम धाब्यावर बसवण्यात आला का? का तो नियम अद्यापपर्यंत अस्तित्वात आणलेला नाहीये? आणि या संदर्भात Raj Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय भूमिका घेते हे सुद्धा पाहावं लागेल. नम्रता.
अगदी, आणि Raj ठाकरेंनी चांगलीच खरडपट्टी काढलेली दिसते इथल्या अधिकाऱ्यांची. विक्रांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.